खडकवासला धरण परिसरात जलसंपदा विभागानं मोठी कारवाई केली आहे. सुमारे पासष्ट अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. चौपाटीवरील तीस दुकाने जेसीबीने जमीनदोस्त करण्यात आली आहेत. राजकीय दबावाला न जुमानता ही कारवाई पूर्ण झाली आहे. जलसंपदा मंत्र्यांच्या सूचनेनंतर ही मोहीम वेगानं राबवण्यात आली. या कारवाईमुळे परिसरातील बड्या नेत्यांमध्ये खळबळ उडाली आहे. खडकवासला धरण परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून खाद्यपदार्थांची दुकाने थाटून चौपाटी तयार करण्यात आली होती. त्या चौपाटीशिवाय धरण परिसरात काही बड्या प्रस्थांची हॉटेल, रेस्टॉरंट तसेच फार्म हाऊस उभारण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यास कोणीही धजावत नव्हतं. मात्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई न केल्यास त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर अतिक्रमण काढण्याबाबत वेगानं सूत्र हलली आहेत. पाटबंधारा विभागाचे उपअभियंता मोहन भदाने आणि शाखा अभियंता गिरिजा कल्याणकर फुटाणे यांनी ही कारवाई केली. दरम्यान नांदेड सिटी व हवेली पोलीस ठाण्याचे अधिकारी, पुणे महापालिकेचा अतिक्रमण विभाग, महसूल अधिकारी तसेच जलसंपदा विभागाचे कर्मचारी अशा मोठ्या पथकाची उपस्थिती होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता. खडकवासला डीआयएटी आणि गोरे बुद्रुक परिसरातील सुमारे वीस ते पंचवीस हजार चौरस फूट क्षेत्रातील बेकायदा बांधकामे व टपऱ्या जेसीबीने आणि डंपरच्या साहाय्याने पाडण्यात आल्या. एका राजकीय व्यक्तीच्या रिसोर्टच्या नदीलगतच्या भागात सकाळी आठ वाजता सुरू झालेली कारवाई संध्याकाळपर्यंत सलग दहा तास सुरू होती. अतिक्रमणांना मागील आठवड्यात नोटिसा देण्यात आल्या होत्या. पूर्वसूचना देऊनही कारवाई पार पडली. इतर अतिक्रमणावरही आणखी कठोर भूमिका घेणार असल्याचेही संकेत मिळत आहेत. महापालिका निवडणुका तोंडावर असताना चौपाटीवरील अतिक्रमण कारवाईला अनपेक्षित राजकीय रंग चढला. विक्रेते स्थानिक असल्याने कारवाई सुरू होणार असल्याची माहिती मिळताच प्रभाग तेहतीस मधील इच्छुक उमेदवार आणि राजकीय पदाधिकारी धरण परिसरात मोठ्या संख्येने जमा झाले. कारवाई थांबवण्यासाठी अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. मॅडम, तुम्ही कारवाई थांबवा, हे लोक चाळीस वर्षांपासून इथे व्यवसाय करतात अशी मागणी करण्यात आली. यावर शाखा अभियंता गिरिजा कल्याणकर फुटाणे यांनी ठामपणे उत्तर दिले, कारवाई थांबवण्याचे लेखी आदेश आणा, मी लगेच कारवाई थांबवते. त्यांच्या या आत्मविश्वासपूर्ण आणि स्पष्ट भूमिकेमुळे कार्यकर्त्यांची गर्दी काही क्षणातच विरळली. त्यानंतर चौपाटीवरील व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली, तर पाटबंधारे विभागाच्या पथकाने नियोजित कारवाई पुढे चालू ठेवली.